नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे कास पठारसाठी लोडिंग चाललेलं आहे. श्री देवकर डॉक्टर सर सातारमध्ये आहेत. सरांचा कास पठारला फार्म हाऊस आहे. त्या ठिकाणी ही लिंबूची साई सरबती जी बारा किलोच्या बॅगमधील रोपाचं लोडिंग चालू आहे. रोप लावले की एक वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आणि लिंबू जर म्हटलं तर वर्षभर उत्पादन देणारी जात, त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज दिनांक तीन आठ दोन हजार चोवीसचं लोडिंग आपण बघत आहोत. ह्याच गाडीमध्ये नागठाण्याचे पण शेतकऱ्यांचं लोडिंग आहे. हे असं बुकिंगनंतर आपण शेअरिंगवरती पाठवत असतो. शेतकरी बंधूंना सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. नर्सरी पस्तीस एकरात आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे आणि रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. आपली बाग जी आहे ही खत पाण्याचं नियोजन दिल्यामुळे डेव्हलप होते आणि माउथ पब्लिसिटीद्वारे शेतकरी बंधूंची संख्या वाढत असते. आता हे जे लोडिंग बघू शकतोय आपण, ह्याच गाडीमध्ये सरांचा जांभळ, चिक्कू आणि नारळ तयार झाडं आणि नागठाण्यामधील फळझाडे हे सर्व हे लोडिंग होणार आहे. बघू शकतोय आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हा व्हिडिओ मोठा असणार आहे तरी आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहता येईल. सर्व गाडीचं लोडिंगचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. आता हे देवकर सरांचं सफेद जांभळचं लोडिंग बघत आहोत आपण. आपल्याकडे सफेद जांभळबरोबर कोकण भाडोली, थाई जांभळ. आता हे दोन वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून पुढील वर्षामध्ये याला उत्पादन घेता येतं. तीन किलोच्या बॅगमधील रोप. त्याचबरोबर सफेद जांभळ म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे आणि जमिनीत लागले की आपल्याला येणाऱ्या पुढील वर्षामध्ये म्हणजे अगदी सहा महिन्यातच आपण याला जांभळ, कारण बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा चालू होते आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. आजच्या लोडिंगमध्ये आपण आता कोकण भाडोली, त्याचबरोबर चिक्कू कालीपत्ती हे सर्व पाहणार आहोत. आपलं चिक्कूचं जे कालीपत्तीचं लोडिंग चाललेलं आहे डॉक्टर सरांचं बघू शकतोय आपण. आता ही पूर्ण गाडी जी आहे ही दोन ठिकाणी आपली जाणार आहे, नागठाणे त्याचबरोबर कासपठारसाठी. आता चिक्कू कालीपत्ती जर म्हटलं तर हे दोन वर्षाचं रोप आहे. लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होते. आता झाडाला फुल फ्लॉवरिंग बघू शकतोय आपण, चिक्कू लागलेले. पाटील वडा ती सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. आपली जी नर्सरी शासनमान्य त्याचबरोबर खात्रीची रोपं असल्यामुळे शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं मिळत असतात. कालीपत्ती चिक्कू म्हटलं तर हा चिक्कू चवीला गोड आणि आपल्याला चिक्कूची जी लागवड केल्यापासून अगदी एकच वर्षात फळधारणा चालू होते. बघू शकतोय आपण झाडाला आता फुल फ्लॉवरिंग आहे. अशा प्रकारची सिलेक्टेड रोपं दिली जातात.
शेतकरी बंधूंनी याला खड्डा जो आहे तो एक बाय एक बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, टिमेट वापरायचा आहे. पिशवी पाडून तीस रोपायची चिकू. हो का, इकडे ह्या बेडमध्ये घ्या. बघू शकतो आपण अशा प्रकारचं लोडिंग. याचनंतर आपण कोकण भाटोली जांभळ त्याचं पण पाहणार आहोत. आता हे कोकण भाटोली जांभळ आहे डॉक्टर साहेबांचं, बघू शकतोय आपण. हे लावलं की एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. कोकण भाटोली म्हणजे काळ्या कलरचं जांभळ आणि मगाच्या व्हिडिओमध्ये आपण सफेद जांभळ बघितलं. आता त्यानंतर नारळ लोडिंग करणार आहोत. व्हिडिओ मोठा असला तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आपण. आता हा जो नारळ आहे हा लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होते. झाडाची किंमत जाग्यावरती दोन हजार रुपयाला आहे. पूर्ण बुंदा तयार व्हायला आहे. हे आपण खास पठारसाठी डॉक्टर साहेबांचं लोडिंग चालू आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारचे नियोजन. दीडशे किलोच्या बॅगमधील नारळ मलेशियन डॉर्फ जात आहे. लावल्यापासून अगदी आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होते. त्याचं खोड आणि उंची बघू शकतोय. अशा प्रकारचे लोडिंग, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. देवकर सरांचं जे आता लोडिंग चाललेलं आहे मलेशियन डॉर्फ या जातीचं झाडाचा बुंदा पण बघू शकतोय आपण. एकच वर्षात नारळ आणि ह्या नारळाला जे नारळ येतात ते वार्षिक साडेतीनशे ते साडेचारशे जमिनीपासून फळधारणा चालू होते. अगदी सिलेक्टेड रोपं भरायला चालू असतात. दीडशे किलोच्या बॅगमधील साडेतीन वर्षाचं रोप जमिनीत लागले की एकच वर्षात फळधारणा. आता त्याचा बुंदा तयार व्हायला लागला आहे. अशा प्रकारचे लोडिंग. त्याचबरोबर नारळाला फक्त मीठ वापरायचं आहे, इतर रोपांना पण मीठ वापरायचं नाही. आणि हे रोप लावलं की नारळ पाण्यासाठी नारळ साईज मोठी होते. सरासरी एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ नारळ पाण्यामध्ये मिळतात. शाळ्यामध्ये खोबऱ्यामध्ये म्हटलं तर अडीचशे ते पावणे तीनशे.
पाच भरू.
अशा प्रकारचे लोडिंग जे चाललेलं आहे. सिलेक्टेड रोपं दिली जातात, बुंदा बनलेली. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, योग्य सल्ला व मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. शेतकरी बंधूंनी बुकिंग केल्यानंतर ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. बघू शकतो आपण. चालतं, मी फोन करतो. हो, बघू शकतो आपण आजचं लोडिंग जे आहे चालू अशा प्रकारचं तयार झाडं जे लावलं की जमिनीमध्ये झपाट्यानं वाढते आणि एका वर्षातच उत्पादन चालू होतं आहे.
शेतकरी बंधू, नारळ पाणी म्हटलं तर याचं ह्या झाडाचं आयुष्यमान पन्नास वर्षापर्यंत आहे आणि वार्षिक उत्पादन चांगलं असल्यामुळे शेतकरी बंधूंना नारळ शारपड खारपड जमीन कुठल्याही जमिनीत येतोय आणि बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा चालू होते. आपलं साडेतीन वर्षाचं जे रोप आहे हे जमिनीत लागले की एकच वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात आपण बऱ्याच पोलीस अधिकारी, डॉक्टर, बिझनेसमन लोकांना रोपं दिलेले आहेत. अगदी दापोलीमध्ये पण दिलेले आहेत. नारळ चालू झालेले आहेत. एकच वर्षात जमिनीत लागल्यापासून हे नारळ चालू होतात. बघू शकतोय आपण आजचं लोडिंग जे डॉक्टर साहेबांचं चाललेलं आहे. अशा प्रकारची सर्व तयार फळझाडे सर्व आपल्याला पाच वर्षापर्यंत झाडे मिळत असतात. आता हे जे रोप आहे दोन हजार रुपये किमतीचं आहे, दीडशे किलोच्या बॅगमध्ये. तयार जर प्लांटेशन लावलं तर आपल्याला लेबरचा खर्च वाढतो वाचतो, शंभर टक्के झाडे जगतात आणि उत्पादन लगेच मिळतं. अशा प्रकारचे लोडिंग कास पठारसाठी. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. बघू शकता आपले राजू पुढल्या महिन्यात रिटायर होणार आहेत. बरीच वर्षे तिने आपल्या नर्सरीसाठी जे सुरुवातीपासून जे फाउंडर आहेत, एकोणीसशे ब्याऐंशीमधले आपले सुरुवातीचे फाउंडर हे आमचे राजूमा. गाडी भरणं असले की पहिला शब्द राजूमा नसतो. त्यानंतर आमचे सुनील मावळे आणि आमचे पाटील. बघू शकताय इतकी वयस्कर माणसं तुम्हाला आज आमच्या व्हिडिओमध्ये बघताय, ती सुरुवातीपासून आमचे फाउंडेशन असल्यामुळं असं अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कास पठार लोडिंग बघू शकतोय, तयार नारळ मलेशियन डॉर्फ, एकच वर्षात उत्पादन.